जवाहरलाल नेहरू या संस्थेच्या सातव्या ग्रामीण साहित्य संमेलनाचे अध्यक्ष मतुताई सावंत टीचर, उद्घाटक राज्याचे सहकार मंत्री आमचे नेते आदरणीय बाबासाहेब पाटील साहेब, या कार्यक्रमाची उपस्थिती असलेले Shivrajji Patil Hotalkar, Kadam sir, Ravangaonkar sir, Sawant sir, Vasantraoji Sugave, इथं जमलेले सर्व मान्यवर, गोरटेकर साहेब, सर्व हा विचार मंच, बाहेर गावून आलेले गावातील सर्व प्रमुख प्रतिष्ठित मंडळी, पत्रकार बंधू, सूत्रसंचालन करणाऱ्या आमच्या नातलगताई, सर्व विद्यार्थी जे वाट बघायला आहेत की आमचं भाषण कधी संपणार आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी आज उद्घाटक म्हणून आपण लाभला. सहकार क्षेत्राचा आपल्याला असलेला अनुभव आणि लहानपणापासून आम्ही शिकत होतो की शेतीला जोडधंदा असावा, परंतु दुर्दैवानं नांदेड जिल्ह्याच्या या जडणघडणीमध्ये सहकार क्षेत्र आमचं थोडंसं मागं आलेलं आहे. या ठिकाणी मतुताई सावंत मॅडम पण संचालिका होत्या मध्यवर्ती बँकेच्या, मी दोन टर्म आहे, बाळासाहेब रावणगावकर दोन टर्म संचालक. त्यामुळे सहकार क्षेत्राचा आपल्याला असलेला अनुभव हा निश्चितच आपल्या याही जिल्ह्यासाठी अतिशय उपयुक्ताचा होईल, फायद्याचा होईल. आमचे दाजी दिलीपरावजी धर्माधिकारी साहेबांनी सांगितले की आपण गोंदियाचे जरी पालकमंत्री असला तर आपण इकडचं पालकमंत्री पाल पालकत्व स्वीकारावं. तर निश्चितच या ठिकाणी आम्हाला एक अभिमानानं सांगावं वाटतं की मुंबईमध्ये एक आम्हाला अधिकाऱ्यांची कॅबिन झाली, मुंबई आम्हाला एक अधिकाऱ्याचं घर झालं की ज्या ठिकाणी आम्ही जाऊन बसू, सगळं कार्यकर्ते ग्रामीण भागातले येणार आहे. आणि निश्चितच आपल्या साथीला आमचे नेते आदरणीय चिखलीकर साहेब आणि आपण या जोडगोळीनं मिळून या ठिकाणी आमच्याही जिल्ह्याचा विकास चांगल्या पद्धतीने व्हावा अशी माफक अपेक्षा आपल्याकडनं आहे. ग्रामीण साहित्य संमेलन म्हणजे अतिशय किचकट गोष्ट असते कदम सर, सहज बोलायला गेलं तरी हसणं येतं.
मी सहज निवृत्ती कोसले सर भेटायला आले मला, प्राध्यापक निवृत्ती कोसले सर. मी म्हणलं, सर भाड्याची गाडी आणलात का? ते म्हणले हो. म्हणलं कोण्या भाड्याची आणली? एक सहज बोलत असताना आपण या साहित्य संमेलनामधून असे शब्द निघत असतात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगणं एवढंच आहे की स्वतःच्या अपेक्षा, आकांक्षा, प्रतीक्षा, प्रतिज्ञा, मी मुलींचे नावं घेत नाही आहे, परंतु स्वतःच्या अपेक्षा, आकांक्षा, प्रतीक्षा या मारून जर तुम्ही यश संपादित करत असाल तर यशाला ते महत्त्व नाही. त्याच्यामुळे यश हे तुमचं सर्वांगीण यश असायला पाहिजे. कारण की यशाची व्याख्या एकच आहे की यशासारखं यश असते, यशासारखं काहीही नसतं. त्याच्यामुळे तुम्ही यशवंत व्हा, कीर्तिवंत व्हा, एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगतो. या ठिकाणी मी मथुताई सावंत मॅडमचा विद्यार्थी आहे, त्याच्यामुळे माझं व्याकरण चांगलं आहे. अधूनमधून कविता वाचतो, पहिलं थोडं थोडं लिहित पण होतो, परंतु आता तो छंद राजकारणामध्ये पूर्ण वेळ आल्यामुळे राहून गेला. परंतु निश्चितच अशा या कार्यक्रमामधून त्याला उजाळा आम्हाला भेटत असतो. या ठिकाणी अनेक गोष्टी आहेत, अनेक कविता ऐकलेल्या आहेत, अनेक जणांकडून बघितलं की काही अशी लोकं असतात या समाजामध्ये वावरत असताना की त्यांच्याकडे बघून असं वाटतं की याच्यासाठी हे केले, त्याच्यासाठी ते केले, आणि असे माझे कर्तृत्व असे पाढे वाचत गेले, जरा अंतर्मुख होऊन मी पाहिले, अरे वेड्या जगायचेच विसरून गेले. त्याच्यामुळे आपण सर्व अंगाने जगा, यशस्वी व्हा, एवढ्याच या ठिकाणी शुभेच्छा देतो. या संस्थेला माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. आदरणीय चिखलीकर साहेबांना काही अडचणीचं काम आल्यामुळे ते नांदेडमध्ये पोहोचू शकले नाहीत, त्यांच्याही वतीनं मी या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देतो आणि माननीय मंत्री महोदयांचं आमच्या या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी स्वागत करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.